आजी,
आव.
काय चाललंय?
चालल्यात भाकरी.
चिवळा बाळा, काय चाललंय तुझं सोने? हा?
काय नाही.
काय तरी असेल हा.
शाळेत जायचा मग बेत काय आहे आज तुमचा?
आज काय तुझं लय नटलंय पिलू.
मग
हा.
हम्म.
काय नशा का पडशील लागा तू. हा, या जेवायला कांदा ही चिरतू पद्धतशीर. काय समजा कढई घेतली होय ना चिवळा, मिठाचं घेतलं, तांब्या भरून घेतला.
हम्म.
आता टोपल्या पाहिजे बसलोय. पद्धतशीर घ्यायचं आणि कोणाला मागायचं नाही. आणि ही मला पहिल्यापासून सवय आहे. हा, आणि जे दिवशी व्हाय ना ते दिवशी मागायचं नाही आणि खायचं नाही चिवळे. हा, दिलं तर खायचं, हा, आता काय करायचं हो?
नाही तर उपाशी झोपायचं.
हा, ही मला सवय आहे. हाय का नाही चिवळा? हं? तू शाळेत जायची ना? किती वेळा आहे शाळेला?
पहिलीला.
पहिलीला आहे. बर बर. तुला उजाई तिला ज्ञानू घालावती शाळेत होय चिवळा?
ते शेपू शेपू त्या ज्ञानूच्या.
हा, आणि तिचं काय होतं, चालूतच बंद करते की पळत सुटती. हा, आमच्यात सगळ्यात म्हणलं तर चिवळी हुशारा हाय का रे चिवळा? हा, पद्धतशीर. आणि समध्यांना को संक्रांतीच्या शुभेच्छा बर का हो. काल माझा ह्यांनी व्हिडिओच काढला ना, मी तरी काय करू? हं? ह्यांचे ह्यांना सवडीला काय ह्यांना सुसाना काय करावं ते.
सवड होती.
मी म्हणलं आपलं गपच बस, आपले माघारी घरी नव्हतो, आता काय करू?
आता तुम्ही घरीच नव्हता तर.
माझं काम देऊ का सोडून?
आणि मग काय म्हणता हे नव्हता?
आता तुम्हाला म्हणलं भाकरीचं कसं, तर तुम्ही म्हणला झाल्यावर खायच्या. मग मी लाकडीला गेलो, आपलं भजी घेतली, एक वडापाव घेतला, दोन पाव घेतलं आणि पद्धतशीर जेवलो. ते मग दोन वाजता आलो घरी.
स्वयंपाक कितला झालता? नऊ.
स्वयंपाक काय आता तू म्हणली नाही नाही म्हणलं, भांडण करण्यापेक्षा अरे बघाय काय करते तू.
नऊला स्वयंपाक. नाही ना, बघितलंच नाही तुम्ही स्वयं.
सकाळच म्हणली किरकिर कर नका.
आणि मग आता नऊला तर
मी म्हणलं सणासुदीचं काय किरकिर नको. हा हा, नऊला जायचंय.
नऊला स्वयंपाक झालता.
आज गोट्या गेला आमचा, ह्याला कुठे गेला कोणास ठाऊ, मला नाही माहीत.
कुंभमेळ्याला.
कुंभमेळा कुठं हाय कोणास ठाऊ. रामा सायकर, दीपक येलजळ आणि ती तिघ जण गेली बघा.
उत्तर प्रदेशला, उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश कसला आहे तिकडे गेलाय, त्याच्या नादाने तरी माहीत होईल.
वीस तास लागतात तिथे जायला.
औ असू द्या, समजा पदशीर चाललंय. आणि तुम्ही बी जेवा मस्तपैकी. आता वाजले ते बघा दहा, दहा वाजले. हा, आता जायचं आणि कोथमीर उपटीत बसायचं मांडी घालून पदशीर. हा, आता कोथमीर दहा दिवस बघा जाईल आणि परत मग आठ दहा दिवसाचा गॅप पडेल आणि परत चालू होईल. आणि हा, काय नाही, मस्त चाललंय. तुमचं कसं चाललंय ते सांगा तेवढं मला. हा हा, बस आता चिवा. समद्याला नमस्कार. आका काका बाय ही ताई ही समद्यांना फोन करते ती बरीच जण, त्यांना बी आपलं बोलतो फोनवर. <clears throat> असू द्या. हम्म?
मम्मी, आली आजीचं बापूचं ह्यांचं काय चाललंय ते बघून.
चालले चपात्या बाळा. काय म्हणते?
हम्म. काय नाही.
करते आता चपात्या. तुम्हाला जायचं शाळेत, उरकायचं. आता लय दिवस सुट्टी खाल्ली तू.
हम्म.
किती दिवस सुट्टी होती तुला?
तीन.
तीन कशी? शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. हम्म?
शनिवार कधी?
मग शनिवारी बाजार होता.
हा शनिवारी ती लवकर शाळा सुटली, त्याचा अर्धा दिवस.
हो. काय म्हणते?
आणि आणि आता आणि आणि दोन दिवस सुट्टी, शनिवार रविवार.
कशाची सारखं सुट्ट्यांचंच बघत जा. काय नाही चाललंय चपात्या. अनुष्काचं काय चाललंय आत बघ बरं.
अभ्यास चाललाय अनुचा. अनु काय चाललंय? काय म्हणते?
काय नाही.
<laughs> अनुष्काचा चाललाय अभ्यास. मम्मी तिचा चाललाय अभ्यास.
बर बर बर, असू द्या. काढला आमच्या चिवून व्हिडिओ, कसा वाटला सांगा तुम्हाला. आणि बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
तर नमस्कार. आता वाजले ते इथं बारा, बारा सव्वा बारा झालेत आणि आमचं चाललंय जेवण. है ना आत्या?
चाललंय जेवण आता काय करायचं, कामावर राखले बघा.
जायचंय रानात.
रोजचा टाइम आहे, असू द्या, नाही काय वाटत आपल्याला.
बापूंचा येतोय फोन.
बापून जाता जेवा बसले फोन आलता उरकले का?
कोथमीर काढा.
हं.
बापूला झोप लावायचा.
चाललंय जेवण आमचं. दाजी गेलेत कुंभमेळ्याला, आज बसलेत रेल्वेत, आहे का नाही?
गेलं पार नागपूरकड ना.
हां, उद्या उद्या सकाळ पोचतील, उद्या येतील व्हिडिओ तिथले.
जळगाव.
आज आहेत, गेलेत आज सकाळी. कितीच्या ट्रेन? साडेसहाच्या ना?
हं.
भिगवणमधनं, दौंडमधनं, दौंडमधून गेलेत.
दौंडमधनं होती.
हां, साडेसहाच्या ट्रेनने गेले ते.
गेली बाय तिघ जण तपली आम्ही बस.
राममामा गेलेत, दीपक गेलाय, परत मी दाजी गेलेत, तिघं गेलेत इथं.
आमटी खायची का?
असू द्या, तर या जेवण करायला. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओ काढलाय चिवणी सकाळ धरणाचा.
होय.
मग काय आलते की बापूचं भाषण आहे घेऊन ऐकायला.
आता गेली शाळेत ही सगळी पोरं. ही <laughs> म्हणले आजी बाबू भांडणं करत होती.
काय काय माहिती, मी गेलती धुणं
मी अजून व्हिडिओ बघायचा आहे मला, तिने काय काढलाय ती.
धुणं धुवा गेलती.
हां, तर म्हणले आजीची आणि बापूची भांडणं चालली होती.
कुठली भांडण
मग काय सांगत होतं बापू?
काय म्हणत होता काय माझ्या गेली देवाला.
<laughs> तर असू द्या, या पोळी दूध खायला.
खा पोळ्या मस्त पैकी.
बाकीचं बापूचं काय रोजच चलता.
असं ते काम करतात म्हणल्या बोलतात हाय का नाही आता?
चपातीच आहे. मग काय तसंच चालतं.
काम करणाऱ्या माणसाला ताण पडला की बोलतं, असं असतं.
हम्म.
असं
दोन दिवस झाले रानात नाही ना गेलो आम्ही कोथमीर काढाय.
<laughs> बाय सगळ्यांना, बाय. या जेवण कराय सगळं.
झणझणीत झाला फिरवर तोंडात चव झाली.
झणझणीत पार माझ्या.
तोंडाला चव झाली.
चव चालली होय. <laughs> बर बर, बाय.
आळणी तोंड झालं.